नमस्कार, तुम्हाला पण नेमकी तुमची पर्सनॅलिटी टी शर्ट आणि कुर्तीवर कशी ठेवायची आहे यामध्ये कन्फ्यूज असाल तर आजचं सेशन तुमच्यासाठी. जेव्हाही तुम्ही टी शर्ट वेअर करतात तेव्हा तुमचे कानातले हे अगदी छोटे असावे, टॉप्स जे कानाच्या खाली थोडे लोंबते नसावे. दुसरी गोष्ट, जेव्हाही तुम्ही टी शर्ट घालतात त्याच्यावर सोन्याचे कानातले किंवा बांगड्या घालू नका. टी शर्टवर तुम्ही छान हातामध्ये एक ब्रेसलेट आणि कानात अगदी छोटेसे टॉप्स घाला. मंगळसूत्र घातलं तर अगदी बारीक चैनवालं किंवा सिम्पल्स असं फॅन्सी एक छोट्याशा डायमंडचं तुम्ही मंगळसूत्र घालू शकताय. जेव्हाही तुम्ही कुर्ती घालतात तेव्हा तुम्ही त्या कुर्तीनुसार सुद्धा कॉटनची कुर्ती असेल तर बास्केट रिंग घालायची आणि ट्रॅडिशनल कुर्ती असेल तर त्याच्यावर छान झुमके घालायचे. जर तुमची प्रोफेशनल कुर्ती असेल तर प्रोफेशनल कुर्तीवर बास्केट रिंग घातली तर त्याच्यावर हातामध्ये तुम्हाला ब्रेसलेट किंवा कडं घालायचे आणि ट्रॅडिशनल कुर्ती असेल तर त्याच्यावर हातात तुम्हाला बांगड्या घालायच्या आहे. कुर्ती किंवा टी शर्टचे कलर सुद्धा खूप मॅटर करत असतात आणि त्या कलरनुसार तुम्हाला त्याला मॅच करायचं असते. मी टी शर्टमध्ये सगळ्यांना एक खूप छान कॉम्बिनेशन सांगेल की ब्लॅक विथ ग्रे कलरचं कॉम्बिनेशन हे अगदी सुंदर दिसते. जसे की ग्रे कलरची पॅन्ट असायला हवी आणि त्याच्यावर ब्लॅक टी शर्ट किंवा ग्रे कलरचा टी शर्ट आणि त्याच्यावर ब्लॅक पॅन्ट, अगदी सुंदर कॉम्बिनेशन आहे. टी शर्टमध्ये जर का तुम्ही टी शर्ट वेअर करणार असाल तर तुम्हाला हे एक कॉम्बिनेशन अगदी सुंदर आहे. कुर्तीसुद्धा घेतली तर जेव्हा पण तुम्ही प्रोफेशनल कुर्ती निवडत असतात तेव्हा प्रोफेशनल कुर्तीवर तुम्हाला सिगारेट पॅन्ट किंवा अँकल लेंथ लेगिन्सच निवडायची आहे. ती तुम्हाला जास्त बेस्ट वाटेल आणि ती पण ऑफ व्हाईट कलरची निवडायची जास्त प्रयत्न करा, कारण की प्रोफेशनल कुर्तीज ह्या प्लेन असतात. नेहमी लक्षात ठेवा, प्रोफेशनल कुर्तीज ह्या प्लेन असतात, त्याच्यावर कुठल्याच प्रकारची डिझाईन नसते. असून असून त्याच्यावर इथे एखादा पॅच असणार किंवा इथे बटन असणार किंवा इथे एखादं एक असं शोपीस लटकन असणार, बाकी काहीच नाही. आणि त्याचा गळा वेगळा असू शकतोय, त्याला कॉलर असू शकते किंवा ओपन नेक कॉलर नावाचा एक प्रकार आलेला आहे, म्हणजे अशी पूर्ण कॉलर असते बट तो तुमचा एवढा जो गळा असतो हा ओपन असतो आणि साईडने त्याला कॉलर घेतलेली असते. तो पण एक प्रकार खूप छान आहे प्रोफेशनल कुर्तीमध्ये. प्रोफेशनल कुर्तीच्या स्लीव्ज ह्या ज्या असतात ह्या नेहमी एक तर फुल असतात नाहीतर डायरेक्ट स्लीवलेस असतात. ओके, आणि एवढ्या स्लीव्ज असल्या तरी पण त्या अगदी सिम्पल असतात, त्याच्या इथे एखादं बटन असेल बस, बाकी दुसरं काहीच नसणार. पण ह्याच व्यतिरिक्त जर का आपण ट्रॅडिशनल कुर्ती घेतल्या तर ट्रॅडिशनल कुर्तींचे रंग हे नेहमी जांभळे, पोपटी, हिरवे, पिवळे असे असतात, त्याच्यावर भरपूर सारं वर्क असते. पण मी सगळ्यांना एक सजेस्ट करेल, गळ्याभोवती खूप सारं वर्क असून प्लेन असलेली कुर्ती ट्रॅडिशनल वेअरला जास्त छान दिसत असते, ज्याच्यावर तुम्ही झुमके घालू शकतायत आणि हातामध्ये तुम्ही बँगल्स किंवा ऑक्सिडाइजचे कडे वगैरे तुम्ही घालू शकतायत. जेव्हा आपण तुम्ही कुर्ती आणि टी शर्ट वेअर करतायत त्याच्यामधला फरक ओळखायला शिका. जर तुम्ही हेअरस्टाईल करणार असाल तर ती तुम्हाला ट्रॅडिशनलवर करायची आहे, प्रोफेशनल कुर्तीवर तुम्हाला हेअर जे आहेत ते पूर्णपणे मोकळे सोडायचे आहे. जेव्हा पण तुम्ही प्रोफेशनल लुक करताय तेव्हा एक तर पूर्ण क्लचरने तुमचे केस बांधून घ्या किंवा पूर्ण केस मोकळे सोडा.
प्रोफेशनल कुर्तीवर हेअरस्टाईल होत नाही आणि टी शर्टचा तर विषयच नाही आहे. टी शर्टवर दोनच ऑप्शन आहे, एक तर पोनी घाला नाहीतर डायरेक्ट केस मोकळे सोडा. तर खूप सिम्पलसा फरक मी तुम्हाला आज ट्रॅडिशनल आणि प्रोफेशनल आउटफिटमधला सांगितलेला आहे. अशाच आणखीन सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. यूट्यूबला आमचं चॅनल आहे Idealistic Academy नावाने, ज्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि रोज दुपारी तीन वाजता आमचे फ्री लाईव्ह सेशन्स असतात, ते अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.